नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. या जागा वाटपात कोणाला किती जागा मिळणार याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. त्यानुसार 288 पैकी कोणाच्या वाट्याला किती जागा आल्या आहेत हे समोर आलं आहे. शिवाय या जागा वाटपावरून आघाडीत मोठा भाऊ कोण असेल हे स्पष्ट झालं आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारत Mhayuti ला दणका दिला होता. त्यानंतर आघाडीने vidhansabha निवडणुकीची तयारीलाही जोरदार सुरू केले आहे. आघाडीने जागा वाटप तातडीने पूर्ण करण्यावर भर दिले आहे. त्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी जास्त वेळ मिळणार आहे. शिवाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यात येणार आहे. त्यामुळे आघाडीने आपले जागा वाटप पूर्ण केल्याचं समोर आलं आहे. त्यानुसार आघाडीचा फॉर्म्युला समोर आला आहे, याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीत काँग्रेसने बाजी मारली आहे. 288 पैकी काँग्रेसच्या वाट्याला 105 जागा आल्याचे समोर येत आहे. त्या पाठोपाठ शिवसेना uddhav thackeray गटाला 95 जागा मिळत आहेत, तर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या वाटेला 85 जागा पडल्या आहेत. साधारण हेच अंतिम जागा वाटप असेल अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. यातील अजूनही काही जागांचा अदलाबदली होण्याची शक्यता मानली जात आहे. काही ठिकाणी चर्चा असल्याचीही समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपले मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.